नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने नुकतेच स्पर्धा परीक्षांचे अंदाजित वेळापत्रक दोन हजार सतरासाठीचे त्यांच्या वेबसाईटवरती जाहीर केलेलं आहे. ओके, तर आता आपण दोन हजार सतरामध्ये कोणत्या एक्झाम कोणत्या तारखेला आहेत ते पाहायचं आहे. ओके, तर पहिली जी आहे ती विक्रीकर निरीक्षक पूर्वपरीक्षा. याच्यामध्ये फक्त आपल्या जे मॅक्झिमम मुलं ॲस्पिरंट्स जे एम पी एस सीचे एक्झाम देतात फक्त त्यांचंच आपण टाईमटेबल बघू. ठीक आहे, पहिली आहे ती विक्रीकर निरीक्षक परीक्षा दोन हजार सोळा. ओके, तर ही याची आता जाहिरात निघालेलीच होती. ओके, तर याची पूर्वपरीक्षा जी आहे ती एकोणतीस एक दोन हजार सतरा रोजी. ठीक आहे, म्हणजे ही पूर्वपरीक्षा होणार आहे एकोणतीस एक दोन हजार सतराला. यानंतर याची मुख्य परीक्षा कधी होणार आहे? अठ्ठावीस पाच दोन हजार सतरा. ओके, म्हणजे जवळपास तुमच्याकडे चार ते पाच महिने इथे आहेत, म्हणजे अठ्ठावीस पाच दोन हजार सतराला याची मुख्य परीक्षा होईल एस टी आयची. नंतर राज्यसेवा परीक्षा दोन हजार सतरा याची जाहिरात पुढच्या महिन्यात येणार, म्हणजे डिसेंबरमध्ये याची जाहिरात येणार आहे, डिसेंबर दोन हजार सोळामध्ये. याची पूर्वपरीक्षा जी होणार आहे ती दोन चार दोन हजार सतराला होणार आहे. ओके, म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये दोन तारखेला याची राज्यसेवेची पूर्वपरीक्षा होणार आहे. आणि मुख्य परीक्षा कधी होणार आहे याची? सोळा सतरा अठरा नऊ दोन हजार सतरा रोजी. ठीक आहे, म्हणजे सप्टेंबरमध्ये याची मुख्य परीक्षा होणार आहे, म्हणजे एप्रिलमध्ये पूर्वपरीक्षा, सप्टेंबरमध्ये याची मुख्य परीक्षा ही होणार आहे. ओके, नंतर आहे ओके आता नंतर आहे लिपिक टंकलेखक परीक्षा असेल किंवा तुमची डिपार्टमेंटल उपनिरीक्षक परीक्षा असेल किंवा कर सहाय्यकची परीक्षा असेल, याला तर पूर्व आणि मुख्य त्यांनी केलेलं आहे. ठीक आहे, तर डिपार्टमेंटल पी एस आयची परीक्षा कधी आहे? जानेवारी दोन हजार सतरामध्ये त्याची जाहिरात येईल, बारा मार्चला त्याची पूर्वपरीक्षा होईल. ओके, आणि अकरा सहा दोन हजार सतराला त्याची मुख्य परीक्षा होणार आहे डिपार्टमेंटल पी एस आयची. नंतर लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार सतरा फेब्रुवारीमध्ये त्याची जाहिरात निघणार आहे आणि चौदा पाच दोन हजार सतराला चौदा पाच दोन हजार सतरा रोजी त्याची पूर्वपरीक्षा होणार आहे आणि तीन नऊ दोन हजार सतराला त्याची मुख्य परीक्षा होईल. ठीक आहे, नंतर महाराष्ट्र वनसेवा परीक्षा, आता याची जाहिरात कधी निघणार आहे? मार्च दोन हजार सतरामध्ये याची जाहिरात निघणार आहे आणि चार सहा दोन हजार सतरामध्ये याची पूर्वपरीक्षा होईल. ओके, सहा <clears throat> म्हणजे जूनमध्ये याची पूर्वपरीक्षा होईल आणि चोवीस नऊ दोन हजार सतराला याची मुख्य परीक्षा होणार आहे. चोवीस नऊ दोन हजार सतराला महाराष्ट्र वनसेवा पूर्वपरीक्षेसाठी सायन्स, ॲग्रिकल्चर आणि इंजिनिअरिंगचे स्टुडंट फक्त त्याला क्वालिफाईड असतात. ओके, नंतर आहे <clears throat> एम पी एस सी नुकत्याच केलेल्या घोषणेनुसार आता P S I, S T I आणि सहाय्यक कक्ष अधिकारीसाठी एक संयुक्त परीक्षा आता ते घेणार आहेत, म्हणजे तिघांच्या परीक्षा वेगवेगळ्या होणार नाही आहेत एप्रिल दोन हजार सतरापासून, सॉरी म्हणजे म दोन हजार सतरापासून. तर आता त्यांची जाहिरात कधी निघणार आहे? एप्रिल दोन हजार सतरामध्ये तिघांसाठी एक जाहिरात निघणार आहे. त्याची पूर्वपरीक्षा होणार आहे ती सोळा सात दोन हजार सतरा रोजी. ठीक आहे, सोळा सात दोन हजार सतरा रोजी. पूर्वपरीक्षा जरी एक असली तरी मुख्य परीक्षा ह्या वेगवेगळ्या तारखेला होणार आहेत. आता पी एस आयची मुख्य परीक्षा कधी होणार आहे? पाच अकरा दोन हजार सतरा रोजी. सहाय्यक कक्ष अधिकारीची परीक्षा जी होणार आहे ती <clears throat> दहा बारा दोन हजार सतरा रोजी.
आणि विक्रीकर निरीक्षक मुख्य परीक्षा जी होणार आहे ती सात एक दोन हजार अठरा रोजी होणार आहे. ओके, म्हणजे जे विद्यार्थी ते पूर्वपरीक्षा पास होतील त्यांना ह्या तिन्ही परीक्षांचा पुढे मुख्य परीक्षेला चान्स मिळेल. पण जे पूर्वपरीक्षा फेल होतील त्यांना फक्त दोन हजार अठराची वाट बघण्याशिवाय कोणताही पर्याय राहणार नाही. <clears throat> त्याच्यामुळे तुम्ही अभ्यास इथे चांगला करा. ओके, नंतर कर सहाय्यक परीक्षा दोन हजार सतरा, आता याला सुद्धा पूर्व आणि मुख्य परीक्षा त्यांनी केलेली आहे. जाहिरात कधी निघणार? एप्रिल दोन हजार सतरामध्ये याची जाहिरात निघणार आहे. वीस आठ दोन हजार सतरा रोजी याची पूर्वपरीक्षा होईल आणि एकतीस बारा दोन हजार सतरा रोजी याची मुख्य परीक्षा होणार आहे. ओके, नंतर ॲग्रिकल्चरच्या मुलांसाठी महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा दोन हजार सतरा ही कधी निघणार आहे? एप्रिल दोन हजार सतरामध्ये निघेल. याची मुख्य परीक्षा जी होणार आहे ती तीस सात दोन हजार सतरा रोजी आणि सॉरी पूर्वपरीक्षा जी होणार आहे ती तीस सात दोन हजार सतरा रोजी आणि मुख्य परीक्षा जी होणार आहे ती सतरा बारा दोन हजार सतरा रोजी होणार आहे. तर हे असं एम पी एस सीचं टाईम टेबल म्हणजे टेंटेटिव्ह टाईम टेबल आहे, म्हणजे हे अंदाजित वेळापत्रक आहे. याच्यामध्ये पुढे मागे ते बदल करू शकतात, पण तरी पण जास्त फारसा असं काही फरक पडेल असं वाटत नाही. त्याच्यामुळे हेच टाईम टेबल तुम्ही फॉलो करा. याच तारखेला एक्झाम आहे असं समजून तुम्ही तुमच्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी, नियोजन <clears throat> आणि कोणते पुस्तकं वगैरे वाचायचे आहेत किंवा कोणते पेपर सोडवायचे, कसं प्रॅक्टिस करायचं, चालू घडामोडी कशा करायच्या. ओके, आणि मेन म्हणजे यांचा सिलेबस तुम्ही व्यवस्थित तुमच्यासमोर कायम असला पाहिजे. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीने त्यांनी टाईम टेबल दिलेलं आहे आपल्याला. तर <clears throat> नक्कीच तुम्ही हे टाईम टेबल तुमच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये वगैरे लावून घ्या. म्हणजे कधी एक्झाम आहे स्वतःला रिमाइंड करत राहा आणि त्या पद्धतीने दिवसाचा वेळ कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा हे तुम्ही ठरवून घ्या. ओके, सर्वांना शुभेच्छा.